नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात बनवता येईल अशी रेसिपी शाही तुकडा पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहे 4 ब्रेड स्लाइस. शाही तुकडा बनवण्यासाठी आपल्याला ह्या ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने एका ब्रेडचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये हे तुकडे तुम्ही करून घेऊ शकता. आता हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि एका कढईमध्ये अर्ध्या कपापेक्षा थोडंसं कमी तेल घेतलेलं आहे. शाही तुकड्याला छानसा फ्लेवर येण्यासाठी इथे मी 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप आणि तेल एकत्र छान गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला ब्रेडचे स्लाइसचे आपण जे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो टू मीडियम ठेवायची आणि ब्रेड हलकासा गोल्डन ब्राऊन होईल असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त असं तळायचं नाही, हलकासा कलर यायला लागला की आपल्याला ह्या ब्रेड स्लाइस दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हलकंसं क्रंची होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा ब्रेड आपण तळून घेतल्यानंतर एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्यातलं जे एक्स्ट्राचं तेल तूप आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे तेल निथळून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा ब्रेड आपण तळून घेऊया. ब्रेड तळण्यासाठी इथे मी अर्धा कप तेल आणि 2 चमचे एवढं तूप वापरलेलं आहे. पण तुम्हाला हवं असेल तर संपूर्ण तुपामध्ये सुद्धा हा ब्रेड तुम्ही तळून घेऊ शकता, चव अजून छान येते त्यामुळे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व ब्रेड तळून घेतलेले आहेत. ब्रेड तळून जे तेल शिल्लक राहिलं होतं ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये 2 कप एवढं दूध टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा कप दूध मी इथे कपामध्ये ठेवलेलं आहे. आता ह्या दुधामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकायची. तर इथे मी 4 टेबलस्पून एवढी साखर टाकलेली आहे. आता हे साखर टाकल्यानंतर दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला छान अशी उकळी काढायची. आता आपण अर्धा कप दूध जे बाजूला शिल्लक ठेवलं होतं त्यामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकून घेऊन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित असं हे मिक्स करून झाल्यानंतर इकडे दुधाला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. गॅस स्लो करून घ्यायचा आहे आणि दुधामध्ये एकदा आपल्याला चमचा फिरवून घ्यायचा आहे आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण दूध मिक्स करून घेतल्यानंतर आपण कस्टर्ड पावडरची जी पेस्ट तयार केलेली आहे ती ह्यामध्ये टाकून घ्यायची. तर इथे मी कस्टर्ड पावडरची पेस्ट वापरलेली आहे. कस्टर्ड पावडरऐवजी आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा अशाच पद्धतीचा थिकनेस येतो ह्या दुधाला.
तर इथे आपल्याला सतत हलवत हे मिक्स करत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हलकंसं दूध थंड करून घ्यायचं आहे. तर थोडंसं दूध थंड झाल्यानंतर इथे मी दुसऱ्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण जे तळून घेतलेले ब्रेड आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी पूर्ण डीप न करता थोडंसं वरती शिल्लक राहील असं हे ब्रेडचे तुकडे अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. हलकेसे वरती आपण शिल्लक ठेवल्यामुळे थोडासा क्रंचनेस राहतो आणि खाताना हा शाही तुकडा चवीला अतिशय छान लागतो. वरून तुमच्या आवडीचं ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. तर इथे मी काजू बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत आणि हा शाही तुकडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. 2 तासानंतर इथे मी हा शाही तुकडा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला शाही तुकडा तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे आणि अगदी झटपट तयार होतो. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्याला हा बनवता येतो. तीच तीच गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा शाही तुकडा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. जास्तीत जास्त रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच भेटू. धन्यवाद.